नमस्कार सर्वांना, ओम साईराम. आज बनवणार आहे मटकीची रस्सा भाजी. इकडे मी मटकी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे. इकडे पाणी तापत ठेवलं आहे. पाण्यामध्ये मीठ, हळद आणि मटकी टाकली आहे. दहा मिनटं शिजून घेणार आहे मटकी. इकडे साहित्य कांदा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो घेतला आहे. कांदा, टोमॅटो आणि खोबरं भाजून घेतलं आहे. कांदा, खोबरं, टोमॅटो याची पेस्ट करून घेतली आहे. आणि इकडं हळद, तिखट, मीठ, धने पावडर, तेजपत्ता घेतला आहे. आणि कढई तापत ठेवली आहे. तेल टाकलं आहे, जिरे टाकले आहे, तेजपत्ता टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे, पेस्ट केलेली टाकली आहे आणि छान दोन मिनटं परतून घेणार आहे. हळद, मीठ, धने पावडर पण टाकून घेतलं आहे. तेल सुटेपर्यंत दोन मिनटं थांबायचं आहे. नंतर मटकी टाकून दिली आहे आणि गरम पाणी पण टाकून दिलं आहे. नंतर कोथिंबीर टाकली आहे. मटकीची रस्सा भाजी. धन्यवाद.